Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला झटपट होणारी मेथीची भाजी दाखवणार आहे. टिफिनसाठी तुम्ही करूच शकता, त्याचबरोबर नैवेद्यासाठी सुद्धा अशी भाजी केली जाते. त्याचबरोबर तुम्ही मुलांच्या डब्याला केली तर नक्कीच ते आवडीने खातील, कारण की खूप सोपी झटपट आहे आणि काही जास्तीचे मसाले किंवा जास्तीचं काहीही सामान वापरणार नाही होत आपण. तर बघा, एक जुडी मेथी इथे मी निवडून घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीला शक्यतो मातीचे कण असतात, त्यामुळे मेथीची भाजी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवायची. त्यानंतरनं इथे एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल खूप जास्त घालायचं नाही आहे. बघा, इथे मी दीड पळीला सुद्धा थोडंसं कमी इतपत तेल घातलेलं आहे. त्यानंतरनं यामध्ये भरपूर लसूण घालायचा आणि हिरवी मिरची घालायची. लसूण आणि हिरवी मिरची तेलावरती छान परतवून द्यायचे आपल्याला. लसूण थोडा लालसर होईपर्यंत आणि मिरचीला असे डाग पडेपर्यंत आपण तेलामध्ये हे परतवून घेणार आहोत. लसूण तेलामध्ये असा छान परतला की तो खायलासुद्धा छान लागतो आणि तेलामध्ये लसणाचा सुगंध उतरतो, त्यामुळे आपली भाजी खूप छान लागते खायला. तुम्ही लसूण आणि मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालेल, पण मी झटपट भाजी दाखवते. अगदी रफली कट केलेले आहेत दोन्हीसुद्धा, लसूणसुद्धा आणि मिरचीसुद्धा. आता बघा, आपल्याला मेथी पाण्यातनं निथळून यामध्ये घालून घ्यायची आहे. कढईमध्ये मेथी घातली की गॅस थोडासा मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं संपूर्ण भाजी. थोडा वेळ गॅस मोठा ठेवला म्हणजे मग काय होतं, भाजी थोडी लवकर अशी आकसली जाते आणि मग मीठ किती घालायचं आहे ह्याचा एक अंदाज येतो. तर बघा, आत्ता जितकी भाजी दिसतीये ना त्याच्या निम्म्यापेक्षाही कमी भाजी होणार, तर त्यानुसारच आपल्याला मीठ घालायचं. मेथीची भाजी शिजून खूप कमी होते, त्यामुळे मीठ खूप बेतात घालायचं, नाहीतर बऱ्याचदा भाजी खारट होऊ शकते. बघा, मीठ घालून घेतलंय मी. छान असं एकजीव करून घेऊया. अजूनपर्यंत गॅस मोठाच आहे. मीठ घातल्यानंतर मी गॅस बारीक केला होता, म्हणजे मीडियम ठेवलेला. मीडियम गॅसवरती संपूर्ण भाजी होऊन दिली. पाणी आटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. बघा, मस्त आपली भाजी शिजलेली आहे. एक्स्ट्राचं पाणी मी अजिबात घातलं नव्हतं, कारण की भाजी पाण्यात ठेवल्यामुळे तिला ऑलरेडी स्वतःचं पाणी होतं आणि मीठ घातल्यामुळे सुद्धा भाजीला पाणी सुटतं. एकदम सोप्या पद्धतीने आणि सिंपल अशी मी ही नैवेद्यासाठीची भाजी केलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता, पण आमच्या घरामध्ये अशी सिंपल भाजी खायला जास्त आवडते, त्यामुळे बऱ्याचदा शेंगदाण्याचा कूट न घालतासुद्धा भाजी केली जाते. तर तुम्हाला माझी आजची ही झटपट आणि चविष्ट रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक हे खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.